आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा उपविभागातील पन्नास वर्ष जुने तेहतीस ऑब्लिक अकरा के व्ही देवळा उपकेंद्र I S O नऊ हजार एक ऑब्लिक दोन हजार पंधरा मा मानांकन प्राप्त झाले. या निमित्तानं आयोजित अधिकारी कर्मचारी कौतुक सोहळ्यात प्रमुख पाहुणे जगदीश इंगळे, अधीक्षक अभियंता, मालेगाव मंडळ यांनी देवळा उपविभागातील अधिकारी कर्मचारी यांनी गेली सहा महिने दैनंदिन कामकाजात वेळ काढून नामांकन प्राप्त करण्यासाठी जी अहोरात्र मेहनत घेतली त्याचं हे फलित असल्याचं सांगितलं. तसेच देवळा उपकेंद्र हे मालेगाव मंडळातील सर्वात जुने म्हणजेच पन्नास वर्ष पूर्वीचे असून अतिशय गुंतागुंतीचे होते. कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्न करून I S O नामानां नामांकन प्राप्तीसाठी ज्या आवश्यक पूर्तता करावी लागते ती करण्यात यशस्वी झाले. उपकेंद्राची पाहणी केली असता परिसर स्वच्छता, नीटनेटकेपणा, विद्युत प्रणालीची सुसूत्रता जेणेकरून ग्राहकास अखंडित दर्जेदार विद्युत पुरवठा होऊन महावितरणाच्या लौकिकात मानाचा तुरा रोवण्यात येथील अधिकारी व कर्मचारी पात्र झालेत. भविष्यात देखील हा लौकिक टिकवून ठेवतील ही अपेक्षा व्यक्त केली. याप्रसंगी मालेगाव मंडळातील कार्यकारी अभियंता प्रशासन शैलेश जैन यांनी देवळा उपविभागातील अधिकारी व कर्मचारी यांच्या सांघिक कार्यामुळे हे सर्व शक्य झाले असून थकबाकी वसुली हे सर्व कामे करीत असताना ग्राहक सेवा महावितरणचे मुख्य कार्यकारी यांना अपेक्षित असणारे सर्व मापदंड या बाबतीत हा उपविभाग नेहमी अव्वल दर्जाचा राहिला आहे. कळवण उपविभागा कळवण विभागाचे कार्यकारी अभियंता युवराज पाटील यांनी कर्मचारी वर्गाचे विशेष कौतुक करून कर्मचाऱ्यांना सुरक्षा साधनाचा वापर करून विद्युत अपघात होणार नाही याची काळजी घ्यावी असं सांगितलं. उपकार्यकारी अभियंता श्री बंकट सुरवसे, नितीन आंबाडकर, लक्ष्मीकांत चव्हाण, यंत्रचालक बाळा देवरे, तुषार सोनवणे, निखिल थोरात, जनमित्र गुलाब आहेर यांनी मनोगत व्यक्त केलंय. प्रास्ताविक सहाय्यक अभियंता जितेंद्र देवरे यांनी केलं. सूत्रसंचालन कैलास शिवदे व आभार प्रदर्शन यंत्रचालक हिरामण पवार यांनी केलं. कार्यक्रमास अतिरिक्त कार्यकारी अभियंता श्री थैल, सहाय्यक अभियंता घनश्याम कुंभार, कल्याणी भोये, गौरव पगार, उपव्यवस्थापक लेखा अविनाश डोंबरे, स्वाती शिंदे देवरे, यंत्रचालक जनमित्र, सुरक्षा रक्षक कर्मचारी, विद्युत ठेकेदार बापू बच्छाव उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मनोज वैद्य.